नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी बीड जिल्ह्यातील एका छोट्याशा खेडेगावात आलेलो आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे आता उन्हाचा पारा चढलेला आहे आणि उन्हाच्या पाऱ्याबरोबरच राजकारणामध्ये चांगलीच ढवळाढवळ झालेली आहे. नेमकं बीड लोकसभा निवडणुकीमध्ये कोण खासदार होणार यासाठी आपण सर्वे करतो आणि गावागावामध्ये जातोय. आज मी बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यातील एक छोट्याशा गावात आलेलो आहे आणि या ठिकाणी बघू शकता सगळा शेतकरी वर्ग आहे आणि सगळे सावलीला बसलेले आहेत. ऊन प्रचंड पडलेलं आहे. आपण जाणून घेणार आहेत नेमका लोकसभा निवडणुकीत यावेळेस कोण खासदार होणार हे आपण जाणून घेणार आहेत. काय चालू आहे सध्या, काम वगैरे कसे आहेत?
सरकी बिरकी उपटायचं काय दुसरं.
हा? कसं ऊन ऊन वाढलंय, बस ना बस ना.
सरकी. ऊन वाढले, ऊन जास्त आहे.
ऊन कसं आहे? ऊन जास्त आहे. काय फरक जाणवतोय मागच्या वर्षी किंवा इथून मागच्या शेतीत आणि या वर्षीच्या उत्पन्नात?
यावर्षी शेतीत काय सगळं पाऊस नाही, पाणी नाही, काही नाही, त्यात काहीच नाही, भाव नाही त्याला.
पण पीक विमा अनुदान यामुळे शेतकऱ्याचं बरं झालं जरा.
काहीच नाही बरं, काहीच नाही बरं.
हा? काहीच नाही.
हां हां.
काय वाटतं आता लोकसभा निवडणूक लागली आहे, बीडमध्ये भारतीय जनता पार्टीकडनं पंकजा मुंडे उभा आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडनं बजरंग सोनवणे उभा आहेत आणि आता अपक्ष पण काही उमेदवार उभा राहणार आहेत, वंचितकडनं पण आहे. नेमकं कोण खासदार होईल तुम्हाला काय वाटतंय?
बजरंग बाप्पा.
त्या अपक्ष नाही, राष्ट्रवादीचे बजरंग बाप्पा होतील असं वाटतंय.
राष्ट्रवादीचे. हा.
काय वाटतं एकंदरीत, काय भावना आहेत बरं शेतकऱ्याच्या की लोकसभा निवडणुकीला सामोरे जाताना काय विचार आहे डोक्यात?
5 वर्षापूर्वी कधीच विमा आला नाही ना शेतकऱ्याला, तर शेतकरी हवान झालेले आहेत.
हा हा
त्यांना रुपये सुद्धा नाराजी.
नाराज आहे शेतकरी.
हे भाजपचं सरकार आल्यापासून कोणालाही रुपया प्राप्त नाही.
हम्म.
येतंय जातंय येतंय जातंय, थांबतच नाही कुठं.
काय काम करता तुम्ही सध्या?
शेती काय सध्या शेती व्यवसाय आणि कापूस भरणी आपली,
बर, परवडती का शेती?
एवढं धंदा. काय शेती परवडायला, काय एक एकरमध्ये काय 2 क्विंटल कापूस होत नाही. हे धंदे करावे लागते. विमा
पण ते मोदीचा विमा आपलं हे येतो ना, 2000 रुपयाचा हप्ता येतो तुम्हाला,
ते 2000 आपलेच घेतात आणि आपल्याला देतात, थोडं त्यांच्यातून देतात.
कसं काय?
मग कापसाला भाव मागच्या 5 वर्षापूर्वी 10,000 होता, आता काय 7ला बी कमीची.
हा हा
काय शेतकरी काय काय परवडतं शेताला?
परवडत नाही 7000.
एक पोतं 2000ला घ्यायचं.
बरं, बीडचा खासदार कोणाला करायचं मग?
सोनाने बापू.
सोनवणेला करायचं का बरं?
हा.
पंकजा मुंडे का नको?
काय त्यांचं, त्यांनी काही दिलंच नाही आपल्यासाठी बीडसाठी, तर त्यांचा आणि आपला काय संबंध?
संबंधच नाही, काहीच दिलं नाही.
काय दिले?
तुमच्या गावात दिलं असेल ना काही?
काय दिले?
काहीच नाही.
काय दिले?
तर हे आहेत गावकऱ्यांच्या भावना, आपण बघू शकतो इकडं पण आहेत. काय वाटतंय सध्या कोण होईल खासदार यावेळेस?
बाप्पा सोनवणे.
का बरं पंकजा मुंडे पण उभा आहेत?
आरक्षणच द्या ना तर काय व्हायना तर काय त्यांना काय करायचं? भाजपला मतदान काय करायचं करायचं?
करायचं नाही.
हा.
तर काय आहेत बरं नेमकं मागण्या काय आहेत?
मागण्या काय, आरक्षण भेटावा गावात काहीतरी निधी.
आता दिलं ना 10% आरक्षण.
कुठं दिले या 10%? कुठं लागू झालंय?
हा, नाही झालं.
कुठं लागू झालंय? कोणत्या सत्रात लागू झालंय दाखवा ना.
तर काय बरं नेमका बजरंग बाप्पा?
कोणचा खासदाराचा फंड नाही, प्रीतम ताई नाही आली, तिला नारायणवाडी कुठे आहे म्हणून हे सुद्धा माहित नाही ना. आली का एकदा बी खासदार?
10 वर्षात एकदाही नाही आले.
एकदा बी नाही.
पण फंड तर आला असं ना?
कायचाच फंड नाही, काहीच नाही. हा.
कामच नाही काय?
नाही, काहीच काम नाही.
आता सांगतात पंकजा मुंडेचं काम चांगलं आहे.
काहीच नाही, काम नाही, काही नाही, समजा थोताडपणा आहे.
खोटं आहे सगळं.
हा, कुठं आलाय कोण गावाला? हे गाव गरीब बसले त्यांना विचारा बरं.
काहीच नाही.
कोण का फंड आला का कोणचा?
तर काय वाटतं नेमकं, काय भावना आहेत, काय होईल वाटतं यावेळेस लोकसभेत कोण होईल?
काहीच नाही, अपक्ष निवडून द्यायचा.
अपक्ष?
हा.
का बरं नेमकं अपक्ष कशामुळे?
काय येईन, काहीच केलं नाही, आरक्षण दिलं नाही, काहीच नाही. मुंबईला नेऊन बी नुसतं हुल जावली झाली मोकळी.
सरकारवर विश्वास नाही?
सरकार कायचा विश्वास आहे?
पण सरकार तर म्हणतं शेतकऱ्याच्या बाजूचे आहेत आम्ही.
आज कायाचा बाजूचा आहे, नुसतं तेवढ्या खुर्ची पुरता बाजूचा आहे.
हा,
बाकीचं काय खुर्चीच.
नाराज आहे शेतकरी.
हा, मग सगळे सगळे संपूर्ण महाराष्ट्र नाराज आहे.
तर बीडमध्ये मग कोण होईल वाटतं खासदार तुम्हाला?
आता अपक्ष म्हणतात, मग आता कोण होतं हे सांगायला का आताच का सांगताय?
सांगता येत नाही, पक्षाचं होणारच नाही.
हा हा पक्षाचा नाही होणार.
पाटील म्हणतील.
जरांगे पाटील ते सांगते ते होईल.
जरांगे पाटील म्हणतील तसं.
हा.
तरुण पोरांच्या मनात नेमकं काय भावना आहेत तर?
manoj_jarange_patil ज्याला म्हणते त्याला करू आम्ही.
जरांगे पाटील म्हणतील त्याला.
हा.
का बरं?
ते आमचं हे आहे.
का बरं म्हणजे मग आरक्षण आम्हाला देऊ शकतो manoj_jarange_patil.
आरक्षणामुळे जरांगे पाटील सांगतील त्यांनाच.
हा.
पण आता एकीकडे सांगितलं जातं पंकजा मुंडेंनी चांगले कामं केलेत.
हे पंकज मुंडे आम्हाला बघायला भेटली नाही अजून कसली तिथे. हा, कुठं आहे म्हणून ते कोणाला माहीत नाही.
हा, माहीतच नाही.
हा.
तुमच्या गावात कामं दिले असतील ना काही?
कुठं काम आहे आमच्या गावात? धोंडे साहेबांनी दिलेलं काम फक्त एकच सभा मंडप तेवढा, दुसरं काय कुठं आमच्या गावात काम नाही, काय नाही.
हा, पण धोंडे साहेब भाजपचेच होते ना?
धोंडे साहेबांनी दिलेलं काम आहे ते, मग पंकजाने थोडं दिलेलं आहे.
पंकजा ताईवर नाराज आहेत.
हा मग
तर कोणाला करायचं खासदार, कोणाला करायचं?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
हा.
काय वाटतं तरुणाला, कोणाला करायचं खासदार यावेळेस?
बजरंग बाप्पा.
हा, बजरंग बाप्पाला करायचंय.
बजरंग बाप्पा. हा.